नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, पंधरा ते एकतीस ऑगस्ट दरम्यान कसे असेल राशी भविष्य कर्क राशीसाठी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कर्क राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, कर्क राशीच्या लोकांसाठी पंधरा ते एकतीस ऑगस्ट हा काळ भावनिक स्थैर्य, घरगुती आनंद आणि सकारात्मक बदल घेऊन येणार आहे. गुरु तुमच्या चौथ्या भावात आहे, ज्यामुळे घरातील वातावरण, घरातील नातेवाईक आणि घराबद्दलच्या सर्व निर्णयांमध्ये तुम्हाला शुभ परिणाम मिळतील. शनी आठव्या भावात आहे, ज्यामुळे जुन्या अडचणी, आर्थिक किंवा वैयक्तिक अडथळे हळूहळू सुटण्यास सुरुवात होईल. मंगळाचा प्रभाव पाचव्या भावात राहिल्याने सर्जनशीलता, आत्मविश्वास आणि महत्त्वाचे निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. पण त्याचबरोबर तुम्ही जास्त भावनिक होऊ शकता, त्यामुळे निर्णय घेण्यापूर्वी शांत मन आवश्यक आहे. करिअरच्या दृष्टीने हा काळ काहीसा गतिमान असेल. नोकरी करणाऱ्यांसाठी वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल आणि एखाद्या महत्त्वाच्या प्रोजेक्टमध्ये जबाबदारी दिली जाईल. अठरा ते चोवीस ऑगस्ट दरम्यान नवीन कामाची सुरुवात, प्रमोशन किंवा नव्या टीममध्ये सामील होण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी भागीदारी किंवा गुंतवणूक योग्य ठरेल, पण निर्णय घाईघाईत घेऊ नका. काहींसाठी जुनी प्रॉपर्टी किंवा आर्थिक व्यवहार अंतिम टप्प्यात येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचे मनोबल वाढू शकते. आर्थिक बाबतीत या काळात काही अनपेक्षित संधी तुम्हाला मिळतील. जुनी देयके, कर्ज किंवा गुंतवणूक परत मिळेल, पण खर्चही काही अटळपणे वाढतील. वीस ऑगस्ट नंतर घरगुती कामकाज, दुरुस्ती किंवा कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये पैसे जाण्याची शक्यता आहे. आर्थिक निर्णय शांतपणे आणि विचारपूर्वक घ्या, तरच तुम्हाला फायदा होईल. नातेसंबंधाच्या दृष्टीने हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. विवाहितांसाठी घरात आनंद आणि सामंजस्य वाढेल. जोडीदारासोबत काही योजना ठरतील. प्रवास किंवा कौटुंबिक कार्यक्रम यशस्वी होतील. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी एकोणीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान नात्यात स्थिरता येईल. काहींना नवा टप्पा मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबातील ज्येष्ठांची मदत आणि सल्ला तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. काहींसाठी हा काळ घर खरेदी, नवीन गृहसज्जा किंवा घरातील बदलांसाठी फलदायी ठरणार आहे. आरोग्याच्या बाबतीत कर्क राशीच्या लोकांनी मनशांती आणि शरीराची काळजी घ्यावी. भावनिक अस्थिरता, ताण किंवा अनावश्यक चिंता तुमच्यावर परिणाम करू शकतात. दररोज हलका व्यायाम, ध्यान, योग आणि संतुलित आहार घेणं तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. प्रवास करताना आणि बाहेरील कामात काळजी घ्या, विशेषतः एकवीस ते सव्वीस ऑगस्ट दरम्यान. या काळात काही अनपेक्षित बदल होऊ शकतात. जुन्या अडचणी सुटतील. एखादा जुना मित्र किंवा अनोळखी व्यक्ती तुम्हाला मदत करेल किंवा घरातील काही महत्त्वाचे निर्णय निश्चित होतील. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अभ्यासात स्थिरता, लक्ष केंद्रित होणे आणि यश मिळण्यास उपयुक्त आहे. या काळातील काही उपाय तुम्ही करू शकता, ते म्हणजे गुरुग्रहाची सकारात्मक ऊर्जेसाठी गुरुवारी हळदीच्या दाण्यांचे दान करा किंवा हळद वाटप करा किंवा ओम गुरु देवाय नमः या मंत्राचा जप करा. कर्क राशीच्या लोकांसाठी पंधरा ते एकतीस ऑगस्ट हा काळ तुमच्यासाठी घरगुती समाधान, करिअरमध्ये संधी आणि आर्थिक स्थैर्य घेऊन येणार आहे. हा काळ तुमच्यासाठी नवीन सुरुवात करण्याचा आहे. बदल स्वीकारण्याची तयारी ठेवा आणि संयम व धैर्याने प्रत्येक पाऊल टाका. या पंधरा दिवसात योग्य निर्णय घेतल्यास तुमचे पुढील काही महिने आणि वर्ष पूर्णपणे बदलून जाऊ शकतात.
हे होते कर्क राशीचे संपूर्ण पंधरा ते एकतीस ऑगस्ट दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही कुंडली रिलेटेड पत्रिका बघायची असेल किंवा काहीतरी तुम्हाला सल्ले हवे असतील, काही मार्गदर्शन हवं असेल पत्रिकेत किंवा कुंडलीमध्ये किंवा जीवनात काही अडथळे, अडचणी, बाधा असेल तर ते जाणून घ्यायचे असेल, त्यावर उपाय तुम्हाला पाहिजे असेल, ज्याही तुमचे प्रश्न असतील, जेही तुमच्या अडचणी असतील ते तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर विचारू शकतात. व्हॉट्सॲपवर मेसेज करा. व्हॉट्सॲपचा नंबर आम्ही तुम्हाला स्क्रीनवर तुमच्या दिसतो आहे, त्यावर तुम्ही मेसेज करू शकता. धन्यवाद. Shree Swami Samarth.